शब्दांची लढाई, पत्रकार रवींद्र आंबेकर आणि मॅक्स महाराष्ट्र. जेव्हा माध्यमं सत्तेच्या कुशीत शिरली, तेव्हा काही जणांनी ठरवलं, जनतेच्या समस्या मांडणारा आवाज विकायचा नाही, तो उभा करायचा, बुलंद करायचा. त्या विचारातून जन्म झाला मॅक्स महाराष्ट्राचा. आणि या चळवळीच्या केंद्रस्थानी होतं एक नाव, रवींद्र आंबेकर. महाराष्ट्रातील एक साधा तरुण, लेखणीवर विश्वास ठेवणारा, पण तडजोडींना नकार देणारा. पारंपरिक माध्यमांच्या गोंधळात, TRP आणि जाहिरातींच्या आहारी गेलेल्या न्यूज इंडस्ट्रीत आंबेकर यांनी वेगळा मार्ग निवडला. त्यांनी विचार केला, सत्य सांगायचं असेल तर आपलं विचारपीठ स्वतः उभं करावं लागेल. आणि या विचारातून 2017मध्ये उभं राहिलं मॅक्स महाराष्ट्र, एक डिजिटल प्लॅटफॉर्म जो फक्त बातम्या देत नाही, तर समाजासमोर वास्तव दाखवणारा आरसा धरतो. मॅक्स महाराष्ट्राने सुरुवातीपासूनच मुख्य प्रवाहातील प्रचारक पत्रकारितेला आव्हान दिलं. त्यांच्या रिपोर्ट्समध्ये राजकारण, अर्थ, समाज आणि असमानतेच्या अंधारात चाचपडणारे सत्य उघडकीस आले. रवींद्र आंबेकर यांचं ध्येय स्पष्ट आहे. मीडिया म्हणजे सत्तेचा प्रचारक नव्हे, तर तो जनतेचा पहारेकरी आहे. सत्ताधारी असो वा विरोधक, आंबेकर यांची लेखणी कुणाच्याही दबावात आली नाही. त्यांचे रिपोर्ट्स प्रशासनाला प्रश्न विचारतात, तर समाजाला जागं करतात. दलित, शेतकरी आणि उपेक्षित घटकांवरील अन्याय उघड करणाऱ्या बातम्यांमुळे मॅक्स महाराष्ट्राचं स्थान लोकशाहीच्या चौथ्या स्तंभातील एक स्वच्छ आवाज म्हणून दृढ उभं आहे. सोशल मीडियाच्या गदारोळात, अफवा आणि फेक न्यूजच्या बाजारात मॅक्स महाराष्ट्राने फॅक्ट बेस्ड पत्रकारिता जिवंत ठेवली. त्यांची टीम केवळ बातम्या देते असं नाही, ती सत्य शोधते, सत्य सांगते आणि सत्यावर ठाम उभी राहते. प्रचार नव्हे, परखड पत्रकारिता हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. रवींद्र आंबेकर हे फक्त संपादक नाहीत, ते विचारांचे शिल्पकार आहेत. त्यांच्या शब्दात लोकशाहीचं स्पंदन आहे आणि त्यांच्या लेखणीत सत्याची तलवार. या आवाजाला ना TRP लागते, ना टाळ्यांचा कडकडाट. त्याला लागते फक्त सत्याची साथ. आणि जोपर्यंत हा आवाज आहे, तोपर्यंत लोकशाही जिवंत आहे. आणि अशा आवाजाला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करून व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमने लोकशाही आचंद्र सूर्य ठेवणाऱ्या प्रयत्नांना पाठबळ दिले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.